हॅलो फ्रेंड्स, तर चला आपण आज बनवूया शिळ्या चपातीपासून एकदम भन्नाट चवीचा असा नाश्ता किंवा मधल्या वेळेसाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारचं करून खाऊ शकता. कोणत्याही वेळेला तुम्ही शिळ्या चपातीचा अशा प्रकारचा पदार्थ नक्की बनवून खा, इतका छान होतो की एक काय एक सोडून तुम्ही दोन ते तीन चपात्या सहज खाऊ शकता. तर माझ्याकडे तीन ते चार चपात्या उरलेल्या होत्या, तर चला इथे मी दोन चपात्या घेतलेल्या आहेत. एकदम मस्त असा नाश्ता तयार होतो, मुलंसुद्धा आवडीने खातात, मुलंच काय सगळेच आवडीने खातील, इतका छान होतो. तर इथे मी चार बटाटे उकडून घेतले, त्यानंतर एक छोटा कांदा, एक हिरवी मिरची आणि सिमला मिरची कट करून घेतलेली आहे. त्यानंतर आता कढाईमध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. आपल्याला काही साहित्य नाही, एकदम कमी साहित्यामध्ये आपल्या घरामध्ये सगळं अवेलेबल असतं, त्यापासून आपण नाश्ता बनवणार आहोत किंवा कोणत्याही वेळेसाठी तुम्ही हा पदार्थ बनवून खाऊ शकता. त्यानंतर कांदा टाकला, हिरवी मिरची टाकली, सिमला मिरचीसुद्धा यामध्ये टाकून घेतलेली आहे. तुम्ही यामध्ये टोमॅटोसुद्धा टाकू शकता किंवा कोणत्याही भाज्या तुम्ही यामध्ये टाकू शकता. त्यानंतर यामध्ये आपण आता मसाले टाकून घेऊयात. इथे टाकला कांदा लसूण मसाला अर्धा चमचा, त्यानंतर गरम मसाला टाकलाय, त्यानंतर धने पावडर टाकून घ्यायची, लाल तिखट आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकून घेतलेली आहे. धने पावडर पण टाकलेली आहे, तो व्हिडिओ स्किप झाला असेल इथे. त्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर उकडून घेतलेले बटाटे होते सालं काढून ते यामध्ये टाकायचे आणि सगळं कसं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. इथून पुढे तुमच्या चपात्या जर शिल्लक राहिल्या तुम्ही कधीच फेकून देणार नाही, इतका छान असा पदार्थ हा तयार होतो. त्यानंतर ब बटाटे यामध्ये ठेचून घ्यायचेत आणि चवीनुसार यामध्ये नंतर मीठ टाकून घ्यायचं. खूप छान होतं चवीला. कधी शिळी चपाती जर उरली तर नक्कीच या पद्धतीने बनवून बघा. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलं, पुन्हा मिक्स करून घेतलं घ्यायचं सगळं. एकदम मस्त असं कडक असं चपातीचा आपण आज पदार्थ बनवूयात. शिळ्या चपात्या कधीच वाया जाणार नाही इथून पुढे, इतका छान असा होतो. त्यानंतर सगळे बटाटे जे आहे ते मी ठेचून घेतलेले आहे यामध्ये. आता आपलं बटाट्याचं सारण जे आहे ते सुद्धा तयार झालेलं आहे एकदम मस्त. थोडीशी यामध्ये आलं लसूण पेस्टसुद्धा टाकायची, जर तुमच्याकडे आलं लसूण असेल तर ते सुद्धा तुम्ही ठेचून टाकू शकता. तर मी इथे थोडीशी आलं लसूण पेस्ट टाकली आणि एक दोन काड्या कोथिंबीरच्या टाकलेल्या आहेत. त्यानंतर पुन्हा सगळं मिक्स करून घ्यायचं. आता आपलं हे सारण जे आहे ते एकदम परफेक्ट झालेलं आहे आणि दिसायलासुद्धा एकदम छान असं पातळसर आहे, जास्त घट्टसुद्धा नाही आणि अशाच प्रकारचं आपल्याला हवं आहे. त्यानंतर गॅसवरती पुन्हा तवा ठेवून घेतला, तवा गरम करून घ्यायचा. गरम झाला की यामध्ये आपलं तूप टाकायचं. तुम्ही बटरसुद्धा टाकू शकता तुपाऐवजी किंवा तुम्ही तेलसुद्धा टाकू शकता. मी एकदम साजूक तूप टाकून घेतलेलं आहे थोडंसं चपाती भाजण्यापुरतं. तर इथे मी शिळी चपाती घेतली, ती यावरती ठेवून घेतलेली आहे.
आता हिला दोन्ही साईडने तूप लावून थोडं थोडं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तूप किंवा बटरामुळे चव एकदम भारी येते. तर दोन्ही साईडने भाजायचं. तर एकदम भन्नाट असा पदार्थ हा तयार होतो. मी म्हणजे कधी माझ्या चपात्या ज्या आहेत ते कधीच वाया जात नाही, मुलंसुद्धा आवडीने खातात हा पदार्थ. आणि आपण असं बाहेरचा काही आणून देण्यापेक्षा आपण घरातच अशा प्रकारचे पदार्थ जर बनवून दिले मुलांना तर ते खरंच आवडीने खातात आणि हेल्दीसुद्धा असतात. त्यानंतर इथे मी चीज घेतलेला आहे. जर तुमच्याकडे चीज असेल तर नक्कीच चीज टाका, नसेल तर स्किप केलं तरी पण चालेल. पण चीजमुळे चव जरा भन्नाट येते, वेगळीच येते, जरा छान येते, पिझ्झा टाईप लागतं मग. त्यानंतर मी चीजसुद्धा किसून घेतलेला आहे. ज्यांच्याकडे लहान मुलं असतात त्यांच्याकडे चीज, बटर अशा गोष्टी असतातच. तुम्ही सॉससुद्धा टाकू शकता, टोमॅटो सॉस, केचप जे असतं ते सुद्धा टाकू शकता, परंतु मी ते स्किप केलेलं आहे सगळंच. फक्त मी यामध्ये चीज टाकून घेतलं. त्यानंतर बटाट्याचं सारण जे आहे ते सगळीकडे आपल्या चपातीवरती पसरून घ्यायचं आहे आणि सगळ्या चपातीला पसरून घ्यायचं. त्यानंतर मग पसरून झालं की आपल्याला थोडा वेळ पुन्हा भाजून घ्यायचं आहे त्या साईडने. साईडने वाटलं तर तूपसुद्धा सोडायचं पुन्हा किंवा बटर. त्यानंतर पुन्हा सारण ठे भरल्याच्या नंतर किंवा वरून बटाट्याचं मिश्रण लावल्यानंतर आपला पुन्हा चीज जे आहे ते किसून घ्यायचं आहे यावरती. चीजऐवजी बटरसुद्धा तुम्ही यावरती खूप सारं बटर किंवा पनीरसुद्धा घालू शकता, पण चीज जे आहे ते चीजने चव छान येते. तर मी चीज किसून घेतलं पुन्हा. तर आता आपला दुसऱ्याही साईडने दुसऱ्या साईडने आपला पलटायचं नाही, तर आपल्या याची घडी घालून घ्यायची आहे. खालून एका साईडने भाजलं की मग खालची साईड भाजली की आपला फक्त आहे ना थोडी घडी घालायची आणि दोन्ही साईडने पुन्हा खरपूस भाजून घ्यायचं आहे. तूप सोडायचं साईडने, जेणेकरून आपला जे पदार्थ आहे हा एकदम असा भन्नाट होणार आहे आणि एकदम क्रिस्पी होईल. तर आता दुसऱ्या साईडने अशा प्रकारे घडी मारून घ्यायची. आता इथे मी तुम्हाला घडी मारून दाखवते, म्हणजे एकदम सोप्या पद्धतीने हा आपण पदार्थ बनवतोय. सगळं साहित्य आपल्या घरामध्ये अवेलेबल असतंच. तर अशा प्रकारे घडी मारायची आणि दोन्ही पण साईडने एकदम खरपूस असं सोनेरी रंग येईपर्यंत, थोडासा कडक होईपर्यंत आपलं हे भाजून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे दाबायचं जेणेकरून मिश्रण जे आहे ते बटाट्याचं सगळीकडे पांगेल आणि खाताने सुद्धा सगळीकडेच म्हणजे आपल्याला लागेल. काही ठिकाणी मग कसं चपाती तशीच राहते आणि मिश्रण एका साईडला जाऊन बसतं, त्यामुळे अशा प्रकारे दाबून घ्यायचं. तर एका साईडने मस्त खरपूस भाजलेला आहे, तरीसुद्धा आपण अजून कडक करणार आहोत. कडक केल्यामुळे चव एकदम छान येते. आहे की नाही भन्नाट चवी, दिसायलासुद्धा भन्नाट आणि खायलासुद्धा तेवढा भन्नाट चवीचा होता. तुम्ही एकदा बनवून बघा आणि मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला आवडला की नाही ते.
तर दोन्ही साईडने मस्त खरपूस भाजून घ्यायचं आलटून पलटून. तर आपलं हे पदार्थ जो आहे शिळ्या चपातीचा मस्त असा खरपूस भाजलेला आहे आणि कडकसुद्धा झालेला आहे. तर बघू शकता, बघतानेच कळतो की किती छान झाला असेल हा. तर एकदम मस्त झालेला होता. तर मी प्लेटमध्ये काढून घेतला आणि तुम्हाला कट करूनसुद्धा दाखवते मी कसा झालेला होता ते. जे मिश्रण होतं बटाट्याचं ते सगळीकडे पसरलेलं आहे, त्यामुळे खाताने सुद्धा एकदम छान लागतो. तुम्ही हा चटणीसोबत खाऊ शकता किंवा केचपसोबतसुद्धा खाऊ शकता, टोमॅ किंवा असासुद्धा खाऊ शकता. तर बघू शकता अशा प्रकारे दिसत आहे मस्त असा. चीज जे आहे ते चीज मस्त मेल्ट झालेलं आहे आतमध्ये. एक काय एक सोडून तुम्ही दोन ते तीन चपाती सहज खाऊ शकता. शिळ्या जर उरलेल्या असेल तर नक्की या पद्धतीने बनवून बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा आणि या पद्धतीने बनवा आणि कसा झाला ते सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा. तर एकदम क्रिस्पी झालेला. तर चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.